निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आज मी एक नवीन माहिती आपल्याला देणार आहे. त्या माहितीमध्ये स्वामींचा प्रगट दिन 31 मार्च रोजी आहे. तर स्वामींचा प्रगट दिन 11 ते 31 मार्च निमित्ताने आपण विशेष 21 दिवसांची सेवा करणार आहोत. तर स्वामींची ही सर्वात आवडती सेवा आहे. तर बघा, 11 ते 31 मार्च या वेळेत आपल्याला 21 दिवसांची सेवा आपण करणार आहोत. 31 मार्च म्हणजे स्वामींचा प्रगट दिन आहे. आपल्या सर्व स्वामी सेवेकरांसाठी सेवेंची ही मांदियाळीचा उत्सवाचा दिवस आहे. या निमित्ताने आपणा सर्वांना काय सेवा करायची आहे ते आपण बघणार आहोत. सर्वप्रथम 31 मार्च सोमवारी प्रगट दिन आहे. आपल्याला महाराजांची 21 दिवसांची पारायणाची सेवा करायची आहे. सेवा म्हणजेच कोणती, तर बरेच जण 21, 51, 108 असं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करत आहेत. स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ महाराजांचा आत्मा आहे. हा गुरूंच्या सेवेचा काळ हा अगणित कृपाछाया प्राप्त करण्याचा आहे. 21 दिवसांची सेवा, 21 दिवसांची सेवा आपण सुरू करू आणि जास्तीत जास्त पारायण करायचे आहेत आपल्याला. आणि 21 दिवसांची सेवा करत असताना आपल्याला ही संकल्पयुक्त सेवा केली तर खूपच चांगलं आहे. काही नियम पाळायचे आहेत, जसे बसण्याची मॅट, ग्रंथ, जपमाळ ही आपलीच असावी आणि एका बैठकीत जर होता होईल एका बैठकीत तुम्ही हे पारायण करण्याचा प्रयत्न करा. स्वामीचरित्र सारामृताचे 21 पारायण पठण आपल्याला करायचे आहेत. 1 ते 21 अध्याय पठण केले की एक पारायण होतं. आणि त्या दिवशी बघा, आपल्याला स्वामीचरित्र सारामृत वाचायचं आहे, पठण करायचं आहे. 11 माळी श्री स्वामी समर्थ जपाचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. 11 वेळेस आपल्याला तारक मंत्र पठण करायचं आहे. अखंड नामस्मरण करायचं आहे. पारायण हे एका बैठकीत करण्याचा प्रयत्न करा. सांसारिक जीवनात आपणास बऱ्याच अडचणी आहेत, शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि संकटे आहेत. वैचारिक थकवा म्हणजे कसं, शारीरिक नसेल पण वैचारिक थकवा हा प्रत्येकाला असतो. त्यामुळे खचलेल्या अशा अवस्थेत तुम्ही जर स्वामीचरित्र सारामृताचं वाचन केलं तर बघा, मनशांती नक्कीच लाभेल, अडचणी दूर होतील, मार्गस्थ होण्यास सुरुवात होईल. सर्वप्रथम ही 21 दिवसांची सेवा संकल्पयुक्त करा आणि आपल्या जवळील केंद्रात, आपल्याला केंद्रात म्हणा देवघरासमोर बसून ज्यांना शक्य आहे त्यांनी केंद्रात जायचं आहे, नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे. आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी देवघरासमोर बसूनही नारळ आणि खडीसाखर जर घेऊन बसलात तर देवाला प्रार्थना करायची की मी ज्या कार्यासाठी हे पारायण करणार आहे ते निर्विघ्न पार पडू द्या आणि हे पारायण माझ्याकडून करून घ्या. सर्व मिळणाऱ्या गोष्टींसाठी आभार तर मानाच. सुरुवात करा. जर महिलांना मासिक धर्म सोडून बघा आता महिलांना मासिक धर्म येतो आणि ते काही असं हे नाही की मी आता 21 दिवसाचं पारायण करणार तर मला होणार नाही, येणार नाही. तर मासिक धर्म जर आला तर पहिले ते 4 दिवस सोडून 5व्या दिवशी तुम्ही सेवा रुजू करू शकता. जर 11 मार्चला तुम्ही सेवा सुरू केली आणि जर एखाद्याचा 14 मार्चला मासिक धर्म आला तर त्या व्यक्तींनी, जर त्या महिलेचा 14 मार्चला मासिक धर्म आला तर 3 पारायणं तिची झालेली आहेत 11, 12, 13 तारखेची, 14, 15, 16, 17. तर 18 तारखेपासून तिने परत त्या महिलेने किंवा आपण ते 4 दिवस स्किप करायचे आणि 5व्या दिवशी चौथं पारायणाला सुरुवात करायची. नव्याने सुरुवात करायची नाही. जर आपल्याला या कालावधीत प्रवास करावा लागणार असेल, शक्यतो आता लग्न समारंभ सुरू झाले आहेत, तर तुम्हाला जावं लागत असेल तर त्या दिवसाचे पारायण तुम्ही आदल्या दिवशी करून घेऊ शकता किंवा आदल्या दिवशी तुम्ही एक पारायण करणार आहात तर त्या दिवशी तुम्ही संध्याकाळी दुसरं पारायण करून घ्या, म्हणजे तुम्हाला उद्या कुठे जायचं असेल तर तुमचं पारायणात खंड पडणार नाही. तर तुम्हाला काय काय करायचं आहे तर स्वामीचरित्र सारामृताचे 1 ते 21 अध्याय म्हणजे एक पारायण होईल. तारक मंत्र 11 वेळेस म्हणायचा आहे, 11 माळी स्वामी समर्थांचा जप नामस्मरण करायचं आहे. आणि हे पारायण करण्याची वेळ तुम्ही ठरवून घ्या, सकाळची करायची तुम्हाला, सायंकाळची करायची आणि दुपारचं शक्यतो वेळ टाळावा. आणि 12 ते 12:30 ही दत्तसेवेचा काळ, या दुपारी आपण दत्तसेवा करत नाही, 12 ते 12:30 करायचं नाही, तो दत्त महाराजांचा भिक्षेचा कालावधी आहे. आणि अटी जर म्हणाल, नियम म्हणाल तर ब्रह्मचर्य पालन केले तर खूपच चांगलं. परान्न वर्ज्य म्हणजे परान्न दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. अन्नातून आपल्याला बरेचसे दोष लागत असतात आणि जर खाल्ले तर 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. आणि शक्यतो सात्विक जेवण करण्याचा प्रयत्न करा या कालावधीमध्ये. कांदा लसूण खाऊ नका आणि ज्यांना जर शक्यच होत नाही त्यांनी खाऊ शकता. स्वामीचरित्र सारामृताचे प्रकाशन वेगवेगळे आहेत, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही वाचन करा. या सेवा करताना नियम अवश्य पाळा. परान्न घेऊ नका, मांसाहार टाळावा, कांदा लसूण खाऊ शकता, पण काळे वस्त्र परिधान करून ही सेवा करायची नाही. पण शक्यतो स्वामी सेवेकऱ्यांनी कधीच काळे वस्त्र परिधान करू नये. पण जर एखाद्याला आवडतो कलर, काळा कलर खूप आवडतो, एखाद्याला पिवळा कलर खूप आवडतो, तर त्यांनी त्या काळात म्हणजे काळं वस्त्र परिधान करून कुठलीच सेवा करायची नाही. महाराजांची आरती करण्याचा प्रयत्न करा. नैवेद्यात खडी साखर, दूध, फळ, गूळ साखर या गूळ खडी साखर असं चालेल आणि आपण महाराजांची सेवा करायची आहे. निंदा नालस्ती त्या दिवशी करायची नाही. असं तर निंदा नालस्ती कोणाचीच करू नये, कारण निंदकाचं घर असावे शेजारी असं का म्हणतात, कारण आपण ज्याची निंदा करतो ना त्याचं खूप चांगलं चांगलं होत जातं. कारण आपण कायम त्याला आपल्या मुखातून त्याच्याबद्दल जरी वाईट बोलत असलो तरीसुद्धा त्याचं जर चांगलं होत असेल तर निंदकाचं घर असावं शेजारी, तसं आपलं नको व्हायला. त्यामुळे आपल्या शेजारी निंदकाचं घर असलं चालेल, पण आपण कोणाची निंदक होऊ नका. आणि निंदा नालस्ती, दानधर्म, अन्नदान करा, कंटाळा करू नका, पारायण शुद्ध अंतकरणाने करा आणि शक्य होता होईल स्वामींची जेवढी सेवा आपल्याला या दिवसात करता येईल तेवढे करावे. आणि तुमचे जे स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय 11 माळी हे जे नित्यसेवेमधलं आपलं आहे ते करून आपल्याला हे पारायण करायचं आहे. ते पारायण आणि जी नित्यसेवा आहे ती एकत्र करायची नाही आहे. ती पारायण हे पारायणासारखंच करायचं आहे आणि नित्यसेवा आपली दररोजची जी आहे ती करायची आहे. तर एवढीच माहिती मला तुम्हाला सांगायची होती. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी रुजू करते. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन माहिती घेऊन परत मी पुन्हा तुमच्यासमोर नवीन माहिती घेऊन येईल. आपल्या केंद्रातील सर्व स्वामी सेवेकऱ्यांना व आपल्या जे सेवेकरी नाहीत त्यांनी स्वामी सेवेकरी व्हावं अशी माझी इच्छा आहे. या काळात जे जे सेवेकरी नाहीत त्यांनी हा जर व्हिडिओ बघितला असेल तर त्यांनी नक्की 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 हे 21 दिवसाची पारायणाची सेवा करा, अनुभूती ही नक्की मिळेल. सर्वांना श्री स्वामी समर्थ.